Vaijapur नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिक्षणाचा मुद्दा समोर आला. या शिक्षणाच्या मुद्द्यावरून दोन्ही गटाकडून आरोप प्रत्यारोप झाले. नगरपालिकेच्या शाळांमध्ये दर्जा नाही असा आरोप शिंदे गटाकडून करण्यात आला, तर भाजपाकडून जिल्हा परिषद शाळेच्या तुलनेत नगर परिषदेच्या शाळा कित्येक तुलनेत बऱ्या आहेत असे विधान करत शिंदे गटावर निशाणा साधण्यात आला. आपण मराठी पत्रच्या माध्यमातून या आरोपांचा फॅक्ट चेक करण्यासाठी जिल्हा परिषद वैजापूर व नगरपालिकेची PM Shri Maulana Azad शाळा या दोन्ही शाळांची भेट घेतली. तेव्हा जिल्हा परिषद शाळेत एकूण पटसंख्या 152 आहे, ज्यामध्ये 6 वर्ग आहे व या 6 वर्गासाठी एकूण 4 शिक्षक आहेत, ज्यामुळे एका शिक्षकाला 2 वर्गावर शिकवावे लागत आहे. जिल्हा परिषदेची शाळा चालवण्यासाठी खरंच येथील शिक्षक वर्ग हा प्रयत्न करत असल्याचं आमच्या निदर्शनास आलं. मात्र शिक्षकांची संख्या कमी असल्याने 2 वर्ग एका शिक्षकाला तेथे सांभाळावे लागत आहेत.
जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये एकूण पटसंख्या किती आहे?
152 विद्यार्थी.
किती वर्ग आहे एकूण?
एकूण 6 वर्ग आहेत, 4 शिक्षक कार्यरत आहेत. 6 ते 8ला 2 शिक्षक कार्यरत आहेत आणि 9वी 10वीला 2 शिक्षक आहेत.
बरं, 6 शिक्षक, 4 शिक्षक कार्यरत आहेत आणि 6 वर्ग आहेत. कसं मॅनेज करता सर?
सर, प्रॉब्लेम कसा येतो, एका वर्गाला काम द्यावं लागतं, दुसऱ्या वर्गात शिकवायला जावं लागतं.
बरं, एक शिक्षक 2 वर्गावरून लक्ष ठेवतो.
लक्ष ठेवतो.
तर नगरपालिकेच्या PM Shri Maulana Azad शाळेत आम्ही भेट दिल्यावर तेथील विद्यार्थी पटसंख्या 380 असल्याचं समोर आलं. ही शाळा 2 शिफ्टमध्ये चालते, ज्यामध्ये पहिली ते आठवी एकूण 13 शिक्षक शिकवण्यासाठी आहेत. यासोबतच या शाळेची PM Shri योजनेअंतर्गत निवड झाली असून जिल्ह्यात PM Shri योजनेअंतर्गत 11 शाळा आहेत, ज्यामध्ये वैजापूर तालुक्यात 2 आहे. त्यापैकी लासूरगाव एक तर वैजापूरची नगरपालिकेची मौलाना आझाद शाळा ही दुसरी. या शाळेत विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकातील अभ्यासाशिवाय कला, खेळ, प्रात्यक्षिक यासह विविध प्रशिक्षणही दिले जातात. आपण काही विद्यार्थ्यांशी संवाद साधला. खरंच या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना सोयी सुविधा पुरवल्या जातात की नाही याबाबत विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले. काय म्हणाले विद्यार्थी, आपण बघूयात.
वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिक्षणाचा मुद्दा गाजतोय. शिक्षणावरून राजकारण तापलेलं दिसत असताना आपण आज फॅक्ट चेक करण्यासाठी आलो आहेत वैजापूर येथील PM Shri नगर परिषद मौलाना आझाद विद्यालय या ठिकाणी. या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या किती आहे, शिक्षकांची संख्या किती आहे, शिक्षणाचा दर्जा कसा आहे, यासोबतच विद्यार्थ्यांना सोयीसुविधा मिळतात की नाही हे आपण जाणून घेणार आहोत. शाळेचं नाव काय सांगतो?
PM Shri Maulana Azad Vidyalaya वैजापूर.
कितवीच्या वर्गात शिकते तू?
पाचवी ब.
बरं, तुम्हाला शाळेकडून काय काय सुविधा मिळतात?
शिक्षण भेटते, बूट सॉक्स भेटते, गणवेश भेटते आणि अन्न भेटते.
हां. बरं, याचे काही पैसे घेता का तुमच्याकडून?
नाही.
सगळं मोफत भेटतं का?
हो.
किती वर्षापासून तू या शाळेमध्ये?
मी 2 वर्षापासून शाळेत.
बरं, आता कुठल्या वर्गात आहे म्हटली तू?
पाचवी.
पाचवीमध्ये आहे का? शिक्षक कसं शिकवता इथं?
शिक्षण छान शिकवत्या.
बरं, मला एक सांग, आता भारताच्या पंतप्रधानांचं नाव काय आहे?
मान्य श्री नरेंद्र मोदी.
आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री?
देवेंद्र फडणवीस.
राष्ट्रपती कोण आहे माहिती आहे का तुला?
हो.
कोण?
द्रौपदी मुर्मू.
बरं, काय नाव आहे तुझं?
माझं नाव हर्षदा शत्रुभोळ.
बरं, कितवीच्या वर्गात शिकते तू हर्षद?
पाचवी.
पाचवी मध्ये. बरं, काय काय मिळतं तुम्हाला शाळेमध्ये?
शाळेमध्ये शिकवतात, पुस्तक भेटते, खायला खिचडी, वरण भात आणि गणवेश फ्री भेटतो.
बरं, गणवेश फ्री भेटतो. बरं, ती खिचडी भेटते, चांगली असते का ती?
हो.
हां, खातोस रोज पूर्ण?
हो, कधी कधी खातो.
कधी कधी खातो. कुठून येतो तू शिकायला?
मी दुर्गानगर.
वडील काय करतात?
वेल्डिंग.
वेल्डिंगचं काम करतात. बरं, मला एक सांग, या शाळेत तुला चांगलं काय शिकायला भेटलेलं आहे?
चांगले सारे विषयाचं.
सगळ्याच विषयाचा आवडतो तुला?
हो.
आवडता विषय कोणता आहे?
गणित.
गणित. बरं, आवडते शिक्षक?
ते शिक्षक सर मला आत्तापर्यंत त्या त्या शिक्षकने शिकवले ते सगळे आवडतात.
सगळे सगळे आवडतात का? काय नाव आहे तुझं?
माझे नाव नक्षत्र आदित्य बापारी.
कितवीला आहेस तू?
मी पाचवी ब मध्ये.
पाचवी ब मध्ये शिकतेस.
हो.
किती वर्षापासून आहे शाळेमध्ये?
मी दोन.
2 वर्षापासून आहेस. बरं, वडील काय करतात तुझे?
कुरिअरचं काम.
बरं बरं, आता या शाळेमध्ये तुला काय काय मिळतं?
मला ह्या शाळेमध्ये शिक्षण, बूट, सॉक्स, पुस्तकं.
हां, आणि हे देता शालेय पोषण आहार?
हो.
काय काय देता?
खिचडी, वरण भात.
शिक्षण कसं आहे, समजतं की इथं शिक्षकांनी शिकवलेलं?
हो.
हां.
हो.
बरं, काय तुझ्या शाळेत चांगलं काय शिकायला मिळालेलं आहे?
मला का सगळं.
हम्म. मग श्लोक वगैरे काही येतं का तुला? आता तुम्ही श्लोक म्हणत होते ना, एखादा श्लोक म्हणून दाखव बरं.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आकांक्षा विश्वास.
मग कितवीत आहे तू?
इयत्ता पाचवी.
पाचवीमध्ये. कुठे राहतेस?
मी डेपो रोड.
काय करता वडील तुझे?
Light fitting.
Light fitting करतात. किती वर्षापासून आहे शाळेत?
पहिलीपासून.
पहिलीपासून आहे का? बरं, कसं शिकवता या शाळेमध्ये?
खूप छान.
छान शिकवता. काय काय मिळतं शाळेतून तुला, पुस्तक वगैरे काही?
पुस्तक वगैरे, बूट, सॉक्स ते सगळं भेटतं.
सगळं भेटतं. शालेय पोषण आहार,
खिचडी, तेल, वरण.
बरं, आता तुम्ही प्रार्थनेच्या वेळेस एक श्लोक म्हणत होते, श्लोक सांग बरं एखादा, तुला येतो का?
कराग्रे वसते लक्ष्मी, करमुले सरस्वती, करमध्ये गोविंदम, प्रभाते करदर्शनम, समुद्र वसते देवी पर्वतस्तर मंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श समस्पते.
काय नाव आहे तुझं?
श्रद्धा सूरजी.
बरं, कितवीत शिकतेस तू?
पाचवी.
काय करता वडील तुझे?
पप्पा शेतकरी आहेत.
शेतकरी आहेत. राहायला कुठे आहेस तू?
नागपूर मुंबई हायवे, हिवाळे वस्ती.
इथे वस्तीवर राहतेस का? कितवीला आहे तू आता?
पाचवी अ.
पाचवीमध्ये का? किती वर्षापासून या शाळेमध्ये?
पहिलीपासून.
पहिलीपासूनच आहे. कसं शिकवता इथं?
खूप छान शिकवतात, जे कणी सगळं समजतं.
सगळं समजतं. काय काय सुविधा आहे शाळेमध्ये?
शाळेत 2 लॅब आहेत, संगणक कक्ष आहे, शिक्षक खूप चांगलं शिकवतात, खेळ घेतात विविध. आमची शाळा PM Shri आहे, त्याच्याकडून आम्हाला काही साहित्य आले तर दर शनिवारी त्याच्यामधले एक प्रयोग घेतात, खेळ घेतात. खूप
चांगलं शिकवता ना?
हो.
ठीक.
बेरीज म्हणजे काय करायचं?
नगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान उपस्थित झालेल्या या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी आपण जिल्हा परिषद व नगरपालिकेच्या शाळांना भेट दिली. हा व्हिडिओ बघितल्यानंतर खरंच आरोपात तथ्य आहे का, तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. गौरव धामणे, Marathipatra, Vaijapur.